नमस्कार नका.
बरं, नमस्कार. भव्य दिव्य ओपनच्या मैदानात बिहुरी पठारवाडीमध्ये आपलं स्वागत. गटपास झालेला आहे. बरं, नंदीचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. गाव?
भोर आळंदी.
भोर आळंदीचा सुंदर. किती खांदी पळतो? दोन्ही खांदी. पब्लिकचं बिताड, वेगाचा बादशाह. बरं, नमस्कार दादांनो.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन कोणाचं होतं? काय पायरा बिरा कोण होता?
आज गौरव दादांनी, आमचे मोठे बंधू, त्यांनी केलं होतं नियोजन सगळं.
त्यांनीच नियोजन केलं होतं.
हां, ड्रायव्हर त्यांचाच होता.
ड्रायव्हरचं नियोजन? ड्रायव्हरचं नाव काय?
ड्रायव्हरचं नाव शुभम ड्रायव्हर यवतकर.
शुभम ड्रायव्हर दिवे.
दिवे. हा, दिवे.
बरं, कसं काय आज आज सेमी पास झाल्याबद्दल म्हणजे कसं काय वाटतं? सकाळपासून कसं वाटलं होतं?
काय नाही, आलतो आम्ही, एक बैल पळला
नाही वाटत तर होतं.
हां,
नाही का, आणि हा शेवटचाच गटात होता नेमका.
बरोबर.
बैल फ्रेश होता, वाटत होतं गाडी राहील आणि बैल पळाला. तरी बैल बऱ्याच दिवसाने उजव्या खांदे आणला.
हां,
महिनाभर कमीत कमी बैल हाणला नव्हता आम्ही उजव्या खांदे. आज हाणला महिन्यातून पहिल्यांदा, पण बैल चांगला पळाला आज.
चांगला पळाला ना. बरं, कसं काय ह्याच्या पाठीमागं कुठं मैदान केलं होतं?
ह्याच्या पाठीमागं सारखं पळतोय, पण बैलाला बैल पुरत नव्हता किंवा कुठं खाली.
हां हां.
खाली बैलाला तळ जास्त आहे, बैलाला खाली उडीला बैल पुरत नाही.
हा, उडीला बैल पुरत नाही का?
हां,
आज गाडी चांगली पळाली, जरा बरं वाटलं.
बरं वाटलं म्हणजे समाधान वाटलं.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. बरं, अजून बरं, आपल्या दावणीला नंदी असतो.
हां.
हा नंदी आपल्याला देव मानतो आपण. शंभू महादेवाचंच एक वरदान आहे. कसं काय वाटतं आपल्याला त्याच्याकडे पाहून किंवा दावणीला नंदी पाहून कसं काय आनंद, म्हणजे दुःख जरी असलं तरी विसरून जातो त्याच्याकडे.
म्हणजे विषय कसा आहे, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही हे क्षेत्र सोडून दुसरं काहीच करत नाही.
हां हां, बरोबर आहे की नाही?
म्हणजे दिवस सकाळपासून दिवसपर्यंत दिवस रात्र आम्ही ह्यातच आहे नाही का. आणि जरी पळला काय नाही पळला काय नाही का, शेवटी तो आमच्यासाठी देवच आहे नाही का. आणि आम्ही आज शेवटपर्यंत जोपासणारच आहे.
बरोबर. बरं, घरचाच आहे का?
नाही, आपले मित्र आहेत नाही का, आमचे ग्रुपचे समीर शेटवाडकर, त्यांनी या बैलाचा करार केलेला आहे.
मित्र मित्र हां, हो हो,
बैल आत्ता इथं पुण्यामध्ये त्यांच्या नावाने पळतो. आणि याचं नियोजन साहिल कटके, साहिल दानवले, दादा वाडकर, शुभम कोंडाळकर हेच नियोजन करतात.
तेच करतात. बरोबर, ठीक आहे. शुभेच्छा आपल्या गुलालाचा मानकरी होत हीच शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.